माण बुलेटिन न्यूज नेटवर्क, अचूक माहिती, ठाम मत. म्हसवड शहरात श्री संत भिमा भोई जयंती उत्साहात साजरी. भोई समाजाचे राष्ट्रीय संत म्हणून देशभर पूजले जाणारे श्री संत भिमा भोई यांची जयंती म्हसवड शहरात भोई समाज बांधवांकडून मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. यावेळी भोई समाजाच्या वतीने विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आले होते. आज समस्त भोई समाजाकडून श्री संत भिमा भोई यांची जयंती सर्वत्र साजरी केली जाते. यंदा मात्र म्हसवड शहरात भोई समाजाकडून अगदी साध्या पद्धतीने परंतु मोठ्या उत्साहात ही जयंती साजरी करण्यात आली. सकाळच्या सत्रामध्ये श्री संत भिमा भोई यांच्या प्रतिमेचे समाज बांधवांकडून पूजन करण्यात येऊन प्रतिमेला पुष्पहार घालण्यात आला. तदनंतर म्हसवड येथील देवांग भजनी मंडळाच्या वतीने या ठिकाणी भजन करण्यात आले. तर सायंकाळी मोठ्या उत्साहात पालखीतून श्री संत भिमा भोई यांच्या प्रतिमेची म्हसवड शहरातून सवाद्य मिरवणूक काढण्यात आली. यावेळी भोई समाजाच्या महिला वर्गानेही श्री संत भिमा भोई यांची पालखी वाहिली. या कार्यक्रमाला म्हसवड व परिसरातील समस्त भोई समाज बांधव उपस्थित होते. माण बुलेटिन न्यूज नेटवर्कसाठी प्रतिनिधी महेश कांबळे, म्हसवड, संपादक दौलत नाईक. सबस्क्राईब करा, अपडेट रहा.